हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी बनवणार आहे आज पिझ्झा. काल मी गेले होते रिलायन्स मॉलला, तिथून आणलं होतं मी 2 पिझ्झा बेस. हे पहा, तर हे 30 रुपयामध्ये 2 आलेले आहेत. काढून दाखवते मी. हे पहा, असं 30 रुपयामध्ये 2 आलेले आहेत. तर घरीच आपण पिझ्झा बनवू शकतोय. तर आता मी दाखवते पिझ्झा बनवायचं. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर मी घालत आहे इथं शेजवान चटणी. 1 चमचा शेजवान चटणी घालायची. चारी बाजूला ही पसरायची पूर्णपणे अशी. हे पहा, त्यानंतर घालत आहे मी सॉस, टमाटर सॉस. हे पहा, 1 चमचा घालायचं टमाटर सॉस. बाहेर पिझ्झा खाण्यापेक्षा घरातच पिझ्झा खाल्लेला बरं. आणि बेस काय 30 रुपयाला 2 भेटतात हे बेस. आणि थंडीमध्ये पिझ्झा खायला खूप छान लागतोय. आता हे घालतो मायन्यूज, हे थोडं घालायचं, मी अर्धा चमचा घातलेला आहे, मायन्यूज घातलेला आहे. त्यानंतर घालणार आहे मी चीज. चीज आणलं, चीज खूप दाखवते मी कसं किसून घालत आहे ते वरून. आणि मी इथं कांदे पण हे पहा असं कापून घेतल्यात थोडं थोडं छोटं हे करून. हे चीज क्यूब आणलेलं आहे मी, एक पूर्ण घालत आहे मी ह्याला. याला थोडं किसून घालायचं. हे पहा, ह्याच्या साहाय्याने मी आता ह्याच्यावरती किसणार आहे. बाहेरच्या पिझ्झामध्ये आणि घरच्या पिझ्झामध्ये काही जास्त अंतर नसतोय, त्यापेक्षा घरीच पिझ्झा केलेला बरं. आणि पिझ्झा काय आपण जास्त खात नाही, अर्धा नाही तर एक पिझ्झा खाला की नकोसा वाटतो लगेच. त्यामुळे मुलांनी घरातच पिझ्झा बनवून दिलेला बरं. हे पहा, तुम्ही क्यूब पण आणू शकता ना, दुसरं पॅकेट भेटते चीजमध्ये छोट्या बॉलचं, ते पण वापरू शकता. मी क्यूब आणलेले आहेत कारण हे चपातीमध्ये वगैरे पण मी वापरते थोडं, त्यामुळे मी क्यूब आणले. असं चीज लावून घेतले मी. आता लावत आहे मी कांदा. हे पहा, थोड्या थोड्या अंतरावर. त्यानंतर घेतलेली मी शिमला मिरची. शिमला मिरची पण अशी लावून. त्यानंतर घालत आहे मी ऑर्गॅनो. हे बाहेर पिझ्झा तुम्ही खायला जर माहीत असेल पुडीमध्ये देतात छोट्याशा, ते मी बाटलीच आणलेले बाहेरून. हे पहा, ऑर्गॅनो घालायचा थोडा वरून. ऑर्गॅनोमुळे पिझ्झाला थोडी चव जास्त येते. हे पहा, असं बनलेला आहे. चला तर मी इथं तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे आपला. त्याच्यावरती मी पिझ्झा बेस ठेवत आहे.
आपला पिझ्झा खूप सुंदर दिसत आहे. चला तर मग पिझ्झा माझा बनत आहे तोपर्यंत अंशू काय करायला आतल्या रूममध्ये दाखवते तुम्हाला. हे पहा, अंशू गाडी चालवायला आपली. आणि अंशूचं हेच काम असते दिवसभर, गाडी चालवायची इकडून तिकडं, घरातून बाहेर इकडून. बाहेरचं दाखवते. हे पहा, आज खूप थंडी आहे राची आणि ऊन कसलं ते आलेलं नाही, असा मोसम झालेला आहे. चला तर मग माझा पिझ्झा जळून जाईल, मी पिझ्झा दाखवते. चला तर मंडळी बघूयात आपला पिझ्झा तयार झालाय का ते. तर हे पहा, वाव, अति सुंदर पिझ्झा बघा किती सुंदर झालेला आहे. तर मी दाखवते. हे पहा, पिझ्झा आपला बनलेला आहे. तर हे माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, तर मी तुम्हाला कट करून दाखवते पिझ्झा. खूप छान बनलेला आहे पिझ्झा. तर हे पहा, बाहेरच्या सारखा आपला पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. इतका सुंदर वास येत आहे या पिझ्झाचा, चीज ऑर्गनमुळे. तर हे पहा किती सुंदर पीस उचलून आहेत पिझ्झाची. तर हे पहा, काल एक वस्तू आणलेली आहे मी, तर दाखवते तुम्हाला काय वस्तू आहे ती. आणि मी बाहेर गेले होते, बाहेरून आणलेले आहे. हे पहा, पतंजलीचा कॉपर जग आहे हा. हा 1.5 लिटर पाण्याचा जग आहे. हे असं ग्लास पण आहे, हे टोपण पण होतंय आणि ह्याच्याबरोबर एक ग्लास फ्री भेटलाय आम्हाला. आणि त्या जगाबरोबर हा ग्लास फ्री भेटलेला आहे याच्यावरती. खूप छान वाटत आहे हा जग. हे बघ, आणि हलका आहे मेन म्हणजे. आणि कॉपरमधनं पाणी पिल्याला चांगलं असतंय, त्यामुळे आम्ही म्हटलं पतंजलीच्या केकमध्ये गेलो तिथून आम्ही हा जग घेतलेला आहे. तर बघा कसा वाटतोय. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग इथे संपत आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. तर उद्या भेटूया नवीन.